हा व्हिडिओ बेल्हा प्रादेशिक न पाणी पुरवठा नळ योजना या ज्या ठिकाणावरून पाणी अ, या अ, प्रत्येक गावाला दिले जाते त्या ठिकाणचा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने बैलजोड्या त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या होत्या. त्यांनी ते बैल आंघोळीसाठी त्या ठिकाणी आणले होते. बरेचसे बैल हे पाण्यात उतरून त्यांना आंघोळ घालण्यात आली. साबण, बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी दूषित होतात, पाणी दूषित होतं आणि त्या दूषित पाणीच या अ, संबंधित गा गावांना पोचवलं जातं. त्याच्यातून अ, रोगराई वाढण्याची दाट शक्यता आहे. संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. असं पाणी दूषित होत असेल तर त्याकडे देखील लक्ष देणं अ, गरजेचं आहे.